नमस्कार. आज आपण संगमनेर तालुक्यातील ST stand या ठिकाणी एक अद्ययावत संगमनेर बस स्थानक या ठिकाणी आहेत आपण आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने संगमनेर तालुक्यामध्ये महायुती वर्सेस महाविकास आघाडी अशी लढाई आपण बघणार आहोत. गेली 10 वर्ष ते 9 वर्ष ही निवडणूक झाली नव्हती, परंतु ही निवडणूक होताना सगळे नवीन चेहरे महायुती आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालेल्या कामाच्या संदर्भात आपण मतदार राजांकडून जाणून घेतात. आपल्या इथे आपल्याबरोबर साहेब, तुमचं नाव काय?
माझं ताजमपुरे, शिवाजी ताजमपुरे.
ताजमपुरे सर, संगमनेर तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने हे इलेक्शन लागते, कारण हा सेन्सिटिव्ह तालुका आहे, संगमनेर तालुक्याचा एक चेहरा बाळासाहेब थोरात, दुसरा चेहरा अमोल खरात, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीला जास्त जागा भेटतील की महायुतीला जास्त जागा भेटतील?
या ठिकाणी महाविकास आघाडीला जास्तीत जास्त जागा भेटतील, कारण या तालुक्यामध्ये गेली 40-45 वर्षापासून या तालुक्याचं एक आदर्श आणि संयमी नेतृत्व माजी नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचं वर्चस्व या तालुक्यावर राहिलेलं आहे आणि या जनतेचा, तालुक्यातल्या जनतेसुद्धा त्यांनाच पाठिंबा आहे. आणि तालुका असेल, ग्रामीण भाग असेल, या ठिकाणी साहेबांनी अतिशय चांगली कामं केलेली आहे आणि तालुक्याची संस्कृती जपलेली आहे. म्हणून या ठिकाणी या तालुक्यातला मतदार हा साहेबांनाच पाठीमध्ये, महाविकास आघाडीचंच पाठीमध्ये येईल आणि महाविकास आघाडीचंच या ठिकाणी सत्ता प्रस्थापित होईल, ही मला विश्वास आणि खात्री आहे.
आगामी निवडणुकीची पार्श्वभूमी सोडता मागील 40 वर्षामध्ये साहेबांचा चेहरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून काँग्रेसच्या वतीने पुढे आला होता, परंतु काही गोष्टी अशा अनपेक्षितपणे तुमच्या संगमनेर तालुक्यामध्ये घडत गेल्या की तालुक्याचे विभाजन असेल, काही तिकडे 2 तालुक्याला जोडण्यात आला, वेगवेगळे काही क्लुप्त्या वापरून बाळासाहेब थोरात साहेब यांचा जो पराभव या ठिकाणी करण्यात आला, याच्या पाठीमागचं नेमकं आणि लॉजिक जे कुठलं त्यांनी वापरलं त्याचं कारण काय असू शकतं?
मला असं वाटतं की तालुक्यामध्ये साहेबांचा जो पराभव झाला हा ॲक्सिडेंटल पराभव आहे. त्याचं कारण असं की या ठिकाणी साहेबांनी केलेली कामं आणि या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी प्रचारामध्ये मिसगाईड लोकांना करण्यात आलं, लोकांना मिसगाईड करण्यात आलं. आणि दुसरी गोष्ट अशी की साहेबांचे जे कार्यकर्ते गावोगाव आणि तालुक्यामध्ये जे आहे त्या कार्यकर्ते थोडेसे याच्यामध्ये राहिले, संभ्रमामध्ये राहिले आणि थोडे गाफील राहिल्यामुळं या ठिकाणी साहेबांचा निसटता असा पराभव झाला.
संभ्रमामध्ये राहील,
आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी जी बाहेरची शक्ती आहे त्यांनी जनतेला मिसगाईड केलं आणि साहेबांच्याबद्दल अपप्रचार करून या ठिकाणी थोडंसं मतं कलुषित लोकांना संभ्रमात करून या ठिकाणी मतं वळवण्याचा प्रयत्न केला.
वळवण्याचा प्रयत्न.
आणि दुसरं एक कारण चर्चिलं जातं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये की या ठिकाणी जी मतं machine EVM machine जे आहे त्यामध्ये सुद्धा थोडासा काहीतरी गडबड घोटाळा केल्याचं या ठिकाणी चर्चा केली जाते आणि त्याच्या बाबतीतही थोडंसं एक मत लोकांचं बनले गेलेलं आहे.
EVM machine.
तालुक्यामध्येच नव्हे तर देशात आणि महाराष्ट्रात ते लोक मत झालेलं आहे की EVMचा घोटाळा देखील या इलेक्शनमध्ये झाला असं एक लोकांचा संभ्रम आहे, मत आहे.
साहेबांचं जे सहकार क्षेत्रातलं तुमच्या तालुक्यासाठी योगदान आहे, असंख्य मुलांना म्हणजे असंख्य प्रपंच त्यांनी म्हणजे त्यांच्या संस्थांच्यामध्ये लावलेत. तुम्हाला काय वाटतं की काय काय संस्था आहेत त्यांच्या आणि कुठलं कुठलं काम त्यांच्या संस्थांच्या माध्यमातून चालतं, जसं की दूध डेअरी असेल, सोसायटी असतील, बँकिंग असेल, काय वाटतं तुम्हाला?
साहेबांचं सहकारामध्ये तालुक्यामध्ये फार मोठं काम आहे. सहकारी संस्था आमच्या तालुक्यामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये सहकारी संस्था जर आपण पाहिलं तर अतिशय डामडौलानं आणि अतिशय चांगल्या स्थितीमध्ये उभ्या आहेत. सहकारामध्ये मग कारखाना, पहिला कारखाना एक मातृसंस्था आहे सहकारामधली. कारखाना हा फार सुस्थितीत आणि फार नफ्यामध्ये सभासदांचं हित जपणारा कारखाना आहे. उच्च भाव दिला जातो, चांगल्या अतिशय सक्षम स्थितीमध्ये कारखाना उभा आहे. त्या कारखान्याच्या मार्फत शैक्षणिक संस्था या तालुक्यात उभ्या आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, दवाखाने आहेत. त्यानंतर इथला तालुक्यातला जो दूध संघ जो आहे तो अतिशय मोठा संघ आहे आणि फार मोठं दूध संकलन या संघाच्या मार्फत केलं जातं आणि दूध संकलन करून सभासद आणि उत्पादक जे आहे त्यांना खऱ्या अर्थाने चांगला भाव देऊन त्यांचा प्रपंच उभा करण्याचं काम या सहकार संस्थेनं या तालुक्यामध्ये केलेलं आहे. जो प्रचार विखारी प्रचार केला गेला, धर्माचा प्रचार केला गेला, अचानकपणे हिंदुत्वाचा प्रचार या ठिकाणी केला गेला, कार्ड बाहेर काढलं गेलं आणि त्याचा एक बेगडी स्वरूप बाहेर आलं, त्या भगव्या टोप्या घालणं वगैरे वगैरे, आणि त्याचा एक पगडा तरुण मनावर एक नाही म्हटलं तरी झाला आणि तोही फटका या इलेक्शनमध्ये बसला गेला साहेबांना. आणि दुसरी गोष्ट की दुसरा एक पॉईंट याच्यामध्ये असा आहे की साहेबांचं थोडंसं गाफीलपणा नडला आणि जे साहेबांचे जे कार्यकर्ते आहे, जुन्या फळीतले जे कार्यकर्ते आहे ते गाफील राहिले गेले आणि साहेबांचा त्यांच्यावरचा हा एक अंधविश्वास तो एक फॅक्टर या इलेक्शनमध्ये. आणि काय होतं, जुने कार्यकर्ते आहेत ते फार ॲक्टिव्ह राहिले नाहीत आणि साहेबांनी त्याच त्याच कार्यकर्त्यांना प्रेफरन्स देऊन तर जे त्यांनाच थोडंसं महत्त्व देऊन जुने जे होतकरू कार्यकर्ते, तरुण मुलं आहेत कार्यकर्ते, त्यांना थोडंसं नजरअंदाज केलं, अलिप्त केलं आणि त्याचाही फटका नाही म्हटलं तरी या इलेक्शनमध्ये साहेबांना एक बसला गेला असं माझं मत आहे.
त्यांनाच चावी दिली, त्यांना डेलिगेट.